मराठी मालिका विश्वातील हे दोन सख्खे भाऊ सध्या सर्वत्र चर्चेत आले आहेत. हे दोन भाऊ सध्या टेलिव्हिजन विश्वातील दोन आघाडीच्या वाहिनींवर महत्त्वाच्या भूमिका साकारत आहेत. या दोघांमध्ये एक जण स्टार प्रवाह वाहिनीवर मुख्य नायकाची भूमिका साकारत आहे, तर दुसरा भाऊ झी मराठी वाहिनीवर खलनायिकेची भूमिका साकारत आहे. मराठी मालिका विश्वातील या दोन सख्या भावांची नावं आहेत Mandar Jadhav व Manthan Jadhav. Mandar Jadhav गेली अनेक वर्ष सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत होता, तर आता मंदार एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मंदारची प्रमुख भूमिका असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येत्या अठ्ठावीस एप्रिल पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर Manthan Jadhav सध्या झी मराठीच्या लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत ही भूमिका साकारत आहे. जयंत या मालिकेत जान्हवीशी नेहमीच विकृतपणे वागताना दिसत आहे. जयंत या पात्रामुळे मंथन सध्या घराघरात चर्चेत आला आहे. तर मंथन आणि मंदार या दोघांनाही प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या दोन भावांबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.